नमस्कार, मी डॉक्टर राकेश दादाजी देवरे, तिसगाव येथे राजाराम दामू आयर जांभरवाडी यांच्या इथे आलेलो आहे. बरं, बाबांना काय त्रास झाला होता?
पॅरालिसिस एक महिन्यापूर्वी झाला.
बरं.
मग अभय निकम सरांकडे ॲडमिट केलं होतं त्यांना.
बरं बरं.
5 दिवसानंतर डिस्चार्ज मिळाला.
हां.
घरी आल्यावर अजून 4-5 दिवसांनी दुसरा झटका आला.
बरं.
नंतर अजून आम्ही अभय निकम सरांकडे ॲडमिट केलं.
बरं.
तिथून डिस्चार्ज घेतला.
बरं.
मग त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला बोलवलं, राकेश देवरे सरांना.
हां. बरं.
त्यांनी जे किट दिलं त्या किटमुळे जवळजवळ 4-5 दिवसात 50% आराम पडला.
औषध. बरं. बरं.
बाबांचं तोंड वाकडं झालं होतं.
बरं.
त्याच्यानंतर बाबांचा हा हात वरती होत नव्हता.
हात वरती करा बाबा.
आता वरती करा.
बरं.
आता जवळजवळ 50% त्यांना आराम पडलेला आहे.
आराम. बरोबर. बाबांचं बोलणं?
बोलणं म्हणजे ते जेव्हा दुसरा झटका आला ते काय बोलत होते ते आपल्याला कळत नव्हतं.
हां. बरं.
आता बोलण्यात जवळजवळ 100%.
बरं. बाबा, काय त्रास वाटतो आता?
काय नाही दादा, बरं वाटलं आता.
आता बरं वाटतं? आपल्या औषधाने आराम पडला का तुम्हाला?
मग आराम निमिषी मी आराम पडी गेला.
किती आराम पडला? पडला ना? बरं. बाबांना पॅरालिसिस झाला होता एक महिन्यापूर्वी. एक महिन्यात बाबांना दोन वेळेस झटके आले. दोन वेळेस त्यांनी मालेगावला डॉक्टर अभय निकम सरांकडे ॲडमिट केलं होतं. पण घरी आल्यानंतर बाबांना परत मोठा झटका आला. बाबांचं तोंड वाकडं होऊन गेलं होतं. बाबांचा हात पाय निकामी झाला होता. हात वरती व्हायचं नाही, पाय हालायचं नाही, बाबांना चालता यायचं नाही, बाबांच्या तोंडातून लाळ गळायची. पण मग जेव्हा मला भाऊंचा फोन आला, आपण बाबांना औषध दिलं 4-5 दिवसापूर्वी. पण औषध दिल्यानंतर बाबांना आज जवळपास 4 ते 5 दिवस झालेत.
हो.
पण या 5 दिवसामध्ये बाबांना 50% आराम पडला आहे. बाबांना आता कोणाची गरज नाही, बाबा स्वतः चालतात. बाबांना चालायला प्रॉब्लेम नाही, हात वरती करतात. बाबा, थोडं चालून दाखवा. चाला. चला. बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
बस इकडे फिरू द्या.
बाबांना महिन्याच्या कोर्समध्ये बाबांना 100% आराम पडून जाणार आहे.
तिकडेच जाते.